नमस्कार मित्रांनो स्वागत तुमचं पुन्हा आज व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत जुन्या इतिहास पुस्तकातील धडा गाव वसाहत शेतीचे अनेक नवी कामे माणूस करू लागला लंगवटीसाठी जमीन साफ करू लागला बांध घालून पाणी आडू लागला नांगरणी पेरणे कापणे अशी कितीतरी कामे करू लागला ही सारी कामे एकट्या माणसाला करणे शक्य नव्हते हो परस्पराच्या मदतीने माणसे मोठ्या प्रमाणावर शेती करू लागली त्यांना एकमेकांची अधिक गरज वाटू लागली एकमेकांना सहकार्य करण्याचे महत्व पटले या वाढत्या सहकार्यामुळे माणसांना परस्पराविषयी आपलुकी वाटू लागली त्यांच्यात एकीची भावना वाढू लागली अशा रीतीने स्थिर समाज निर्माण झाला शेतीमुळे माणसांना एका जागी वस्ती करण्याची गरज भासू लागली त्यासाठी घरे बांधणे जरुरीचे होते अश्विभागातील माणसांची घरे वेगवेगळ्या प्रकारची होती काही घरांना कुंड्यांच्या भिंती आणि गवताची छपरे असत काही घरे वाटोळ्या अकराची असत काही ठिकाणी तर ताळ्यात सुद्धा घरे बांधत तळ्यात लाकडी खांब रवून त्या खांबाच्या आधाराने घरे बांधत असत तळ्याच्या काठीपासून या घरापर्यंत जाता यावे म्हणून लाकडी पूल तयार केलेला असे माणसे घरे बांधून राहू लागले एकमेकांच्या सहकार्याने शेती करू लागले गावामध्ये राहणाऱ्या लोकांची वस्ती तयार झाली या वस्तीतले लोक एकमेकांचे नातेवाईक होते त्यांचे घर एकमेकांच्या अगदी एक जवळ जवळ असत त्यामुळे घराची राखण करणे सोपे झाले माणसाचे आणि पाळे प्राण्यांचे रक्षण होऊ गा लागले गाव हे एक मोठे कुटुंबच होते गावात वडोदार्या व्यक्तींना मान दिला जाई त्यांच्या अन्याय पाळ्या जात त्यांना विचारून त्यांच्या सल्ल्याने सर्व कामे केली जात शेतीच्या हळूहळू इतर व्यवसायही वाढू लागले शेतीची कामे गावाचे रक्षण अवजारे तयार करणे ही सगळे कामे एकच माणूस करू शकत नव्हता हळूहळू ह्या कामाची वाटणी झाली लाकडी अवजारे तयार करणे काफड विणणे मातीची भांडी बनवणे असे विविध व्यवसाय समाज निर्माण झाले त्या त्या व्यवसायातील लोक एकाच प्रकारचे काम सतत करत त्यामुळे अधिक चांगल्या वस्तू व अवजारी ते तयार करू लागले शेतीचे काम ही चांगल्या प्रकारे होऊ लागले वस्ती आणि व्यवसाय वाढू लागले काही गावे मोठी झाली त्यांचे रोग बदलले यातून काही नगरे तयार झाली व्हिडिओपर्यंत पाहण्याबद्दल खूप खूप धन्यवाद नमस्कार